नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवले अतिशय juicy, tasty, healthy, spicy chicken momos. चला तर बघूयात कृती. त्यासाठी मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. जवळपास हा दोनशे पन्नास ग्रॅम मैदा आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ तुम्ही जेवढं चांगलं मळाल त्याच्यावरच आपले मोमोज बनतात. तर पीठ छान असं हाताने छान रगडून रगडून आणि दाबून मस्त पीठ मऊसूद असं आपण मळून घेतलं. आता हे पीठ आपल्याला दहा ते बारा मिनटं झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी. आता आपण मोमोजचं फिलिंगसाठी साहित्य बघून घेऊया. तर त्यासाठी मी तीनशे ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून त्याचे तुकडे बारीक मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याचा खिमा बनवून घेतला आहे. आणि दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन वाट्या कांद्याच्या पातीचे ते घेतले बारीक चिरून आणि दोन गाजर आपण किसून घेतलेले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि आलं लसणाची पेस्ट घेतली एक चमचा आणि एक चमचा आपण मीठ घातलं आहे आणि एक चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे आणि दोन पळी आपण यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तुम्ही यामध्ये बटरसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे आपलं मोमोजचं जे फिलिंग आहे ते आतमध्ये छान असं ज्यूसी बनतं. तर आता हे सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य आपलं तयार आहे फिलिंगचं. आता आपण याच्या छोटे छोटे गोळे करून याचे मोमोज तयार करू. तर मोमोजचा उगम हा तिबेट, नेपाळ, चीन ह्या देशां प्रदेशांमधून झालेला आहे आणि मोमोज म्हणजे वाफवलेली पोटली. तर अशा प्रकारे छोट्या पुरीच्या आकारात आपण लाटून घेतली आहे. त्यामध्ये लांबट आकारात आपण हे फिलिंग भरून घेतलं आहे आणि अशा प्रकारे दुमडत आपण प्लेटी बनवून घ्यायची एक साईडला. तर मोमोज वेगवेगळ्या प्रकारात तुम्ही बनवू शकता. हे बघा किती सुंदर असा आकार तयार होतोय. तर अतिशय सोपी पद्धत आहे मोमोज बनवायची. तर आता आपण एक साईडने प्लेटी करून घेतली आहे आणि दुसरी जी साईड आहे ती आपण या प्लेटींना आपण चिकटवून घेणार आहोत. अशा प्रकारे दाबून घ्यायचं.
तर मोमोज हे तुम्ही तळ तळू शकता किंवा वाफूनही करू शकता. तर सुंदर असा आपला मोमोज तयार झालेला आहे. हे बघा किती सुंदर आकार. आता आपण दुसरी पद्धत बघून घेऊ. आता त्यासाठी आपण पुरीवर फिलिंग घालून घेतलं आहे आणि एका साईडने अशा प्रकारे दुमडून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशा प्रकारे दुमडून घ्यायचं. दोन्ही साईडने आपल्याला ह्या प्लेटी करत घ्यायच्या आहे. दोन्ही साईडने अशा प्रकारे दाबत दाबत घ्यायचं. अशा प्रकारे सुंदर आपला मोमोज तयार होतो. तर अतिशय सोपी पद्धत आहे मोमोज बनवायला. क वेगवेगळ्या आकारात वेगवेगळ्या पद्धतीने मोमोज बनवले जातात. सुंदर असे मोमोज आपले तयार झाले आहे. तर आता आपण पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्यावर आता हे वाफवायला मोमोज ठेवून देऊ. तर तुम्ही एका पातेल्यात पाणी घेऊन चाळणीवर तेल लावूनसुद्धा ठेवू शकतात. आपण हे दहा ते बारा मिनटाकरता मोमोज वाफवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनटं झाले आहेत आणि बघा किती सुंदर ज्यूसी असे आपले मोमोज तयार झाले आहेत. तर मोमोज तयार झाले कसं ओळखायचं, तर आपल्या हाताला चिकटत नाही आहे म्हणजे आपले मोमोज तयार झालेले आहेत. आता मोमोज तयार झाले आहेत त्यासाठी आपण सुंदर अशी चटणीसुद्धा बनवली आहे. तर चटणीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, नक्की बघा, मी खाली लिंक देणार आहे. तर अतिशय सुंदर असे आपले स्पायसी ज्यूसी हेल्दी असे चिकन मोमोज तयार झाले. नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.